gharoghari matichya chuli या मालिकेची सुरुवात तर खूपच धमाकेदार झाली आहे. मालिकेत आपल्याला जानकी आणि ऋषिकेशचं कुटुंब पाहायला मिळालं. एखाद्या स्वप्नासारखं आदर्श असं त्याचं कुटुंब. परंतु या कुटुंबात व्हिलन आजी आहे. त्यांना ऋषिकेशचं सत्य माहिती आहे की ऋषिकेश सुमित्रा आणि नानासाहेबांचा सख्खा मुलगा नाहीये, त्यामुळे तिला तो आवडत नाही. जानकी सून म्हणून आवडत नाही, ती नेहमी त्यांना त्रास देण्याचा प्रयत्न करत असते. तर दुसरीकडे मालिकेतले मुख्य विलन सयाजीराव आणि त्यांची मुलगी ऐश्वर्या यांचीही आपल्याला ओळख झाली. पुढे जाऊन या मालिकेत ऐश्वर्या आणि ऋषिकेशचा लहान भाऊ सौमित्र या दोघांचे लग्न होणार ही गोष्ट आपल्याला माहिती आहे. परंतु सौमित्राचं प्रेम दुसऱ्या मुलीवर आहे. रणदिवे कुटुंब आणि सयाजीराव यांचं वैर आपण सगळ्यांनी पाहिलंय. बाजार समितीतील वादावरून ऋषिकेशचा ट्रक जाळण्यापर्यंत त्यांचा वाद गेला आहे. सयाजीराव हा एक गुंड प्रवृत्तीचा माणूस आहे, तो काही ऋषिकेशला भाव देणार नाही. त्यामुळे आता जानकी या वादातून बाहेर पडण्यासाठी एक मोठा मार्ग निवडेल. सुमित्राने जानकीला जबाबदारी सोपवली आहे की तू आता सौमित्र आणि सारंग या दोघांचे लग्न करण्यासाठी मुलगी पहा. आणि त्याच वेळेस तिला ऐश्वर्याचा बायोडाटा दिसणार. ऐश्वर्याचं लग्न सयाजीरावांना करायचंय हे तिला समजेल आणि तिला एक कल्पना सुचेल. सौमित्र भाऊजी आणि ऐश्वर्या या दोघांचं लग्न लावून देऊया. रणदिवे आणि विखे कुटुंब एकमेकांचे नातेवाईक झाले तर हे वैर संपल असं तिला वाटतं. ती ही गोष्ट प्रत्येक ऋषिकेशला सांगणार. आधी तर ऋषिकेशला हे पटणार नाही, परंतु हा चांगला मार्ग आहे असं त्याला जानकी पटवून देईल आणि मग त्यानंतर सोयरीगरीच्या दृष्टीने पावलं उचलतील. ही दोन्ही कुटुंब एकमेकांना भेटतील. त्यानंतर सौमित्र आणि ऐश्वर्या या दोघांच्या लग्नाची बोलणी होईल. परंतु या मालिकेत सगळ्यात मोठा ट्विस्ट त्यानंतरच येणार आहे. आपल्याला माहिती आहे की ऐश्वर्याने सौमित्राला पाहिलंय आणि ती सौमित्राच्या प्रेमात पडली आहे, परंतु सौमित्र दुसऱ्या मुलीवर प्रेम करतो. आणि आता मालिकेतला सगळ्यात मोठा ट्विस्ट येईल, कारण लग्न सौमित्र आणि ऐश्वर्याचं नाही होणार तर सारंग आणि ऐश्वर्याचं होईल. वेळेवर असं काहीतरी होणार की ऐश्वर्याला नाईलाजाने सारंग बरोबर लग्न करावं लागेल आणि मग ती रणदिवे कुटुंबाचा बदला घेईल. या मालिकेत एकानंतर एक जबरदस्त ट्विस्ट आपल्यासमोर येणार आहेत. सारंग आणि ऐश्वर्या या दोघांचा संसार कसा असेल? ऐश्वर्या घरात सून म्हणून येईल तेव्हा ती खूप चिडलेली असणार, सगळ्यांबद्दल तिच्या मनात असूया असेल. मग ही मालिका पाहायला खूपच मजा येईल यात शंका नाही. तर तुम्हाला आवडते का ही मालिका? नक्कीच कमेंट करून सांगा. आणि gharoghari matichya chuli या मालिकेचे नवीन नवीन अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.